एकमुखी श्री दत्त देवस्थान कोल्हापूरचे मठाधिपती संतोष गिरिगोसावी हे धर्माच्या रक्षणासाठी अमरण उपोषण करत असून आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस. त्यांच्या आता तुम्हाला डॉक्टर तपासल्यानंतर डॉक्टरांनी तुम्हाला तुमच्या तब्येतीविषयी काय काय सांगितलं?
डॉक्टरांनी मला सांगितलं की ॲडमिट व्हावं लागेल, तब्येत विकनेस आहे जास्त आणि BP आता नॉर्मल आहे, परंतु विकनेस खूप आहे आणि लूज मोशन पण आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सल्ला दिला की ॲडमिट व्हा.
बरं, तुमचं म्हणणं काय आहे?
आमची मागणी जी आहे, माझी ज्या आमच्या मंदिर संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत त्या तेवढ्याच पूर्ण होतात, बाकी काही नाही. आणि सनातन बोर्ड एक कोल्हापूर जिल्ह्याला स्थापन होऊन दे ही माझी इच्छा आहे.
बरं, आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला मानणार का तुम्ही तुमच्या पद्धतीनं?
नाही, माझ्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही किंवा माझ्या याबाबतीत लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण हे चालूच ठेवणार.
ठीक.
आज.